नमस्कार मंडळी, marathi annapurna delights तुम्हा सर्वांचं आज पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण egg rollची रेसिपी बघणार आहोत. नाश्त्यासाठी किंवा छोट्या भुकेच्या वेळी तुम्ही हा anda roll बनवू शकता. बनवायला खूप सोपा आहे, कमी वेळेत तयार होतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सर्वात आधी आपण पराठ्यासाठीचं कणिक भिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी अर्धा कप मैदा घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा कप आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्ही हा पराठा संपूर्ण मैदा वापरून किंवा संपूर्ण गव्हाचं पीठ वापरून सुद्धा बनवू शकता. आता यामध्ये 2 टेबलस्पून तूप घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि हे सगळे पदार्थ व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला कणिक भिजवून घ्यायचं आहे. नेहमी चपातीसाठी भिजवतो अगदी तसंच कणिक आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर त्या अंदाजानुसार तुम्ही यामध्ये पाणी वापरायचं आहे. कणिक भिजून झाल्यानंतर यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे. वरच्या बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि नंतर यावरती झाकण ठेवून कमीत कमी 20 मिनिटांसाठी हे कणिक आपण भिजू देणार आहोत. त्यानंतर रोलच्या स्टफिंगसाठी इथं मी 1 कप कांदा आणि अर्धा कप ढोबळी घेतलेली आहे. हे दोन्हीही आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. त्यासाठी पॅनमध्ये थोडंसं तेल आणि 1 टेबलस्पून बटर घेतलेलं आहे. यामध्ये 1 टेबलस्पून बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. लगेच यामध्ये कांदा आणि ढोबळी टाकून घेऊ आणि हाय फ्लेमवर फक्त अर्ध्या मिनिटासाठी आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. 20 मिनिट झालेले आहे आणि कणिकसुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे. आता पुन्हा एकदा कणिक अशा पद्धतीने आपल्याला 2 मिनिटांसाठी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. त्यानंतर या कणकेपासून आपल्याला एका आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. त्यातलाच एक उंडा इथं मी घेतलेला आहे. यावरती थोडंसं पीठ किंवा मैदा लावून घ्यायचा, म्हणजे लाटताना कणिक पोळपाटाला चिकटणार नाही. आता व्यवस्थित लाटून घेऊ. लाटून झाल्यानंतर यावरती आपल्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. तर सगळीकडे व्यवस्थित तेल लावून झालेलं आहे. आता यावरती आपल्याला थोडासा मैदा भुरभुरायचा आहे. त्यानंतर हलक्या हाताने हा मैदा सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेऊ. आता या लाटलेल्या चपातीच्या एकावर एक ठेवून अशा पद्धतीने छोट्या छोट्या घड्या करून घ्यायच्या आहेत. रोल्सची कोणतीही रेसिपी असो, शक्यतो यामध्ये lachha Paratha वापरला जातो. त्यामुळे अशा पद्धतीने पराठ्याचा उंडा करून घेतला की पराठ्याला पदर छान सुटतात. याच पद्धतीने सगळे उंडे तयार करून घ्यायचे आहेत. आता पराठा आपण लाटून घेणार आहोत. लाटताना अगदी हलक्या हाताने पराठा लाटायचा आहे. पराठा लाटून झालेला आहे. आता यानंतर भाजून घेऊया. तर पॅनवर थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता यावरती पराठा टाकून घेऊ.
पॅनवरची बाजू हलकीशी भाजली की वरच्या बाजूने आपल्याला तेल लावायचं आहे आणि नंतर पराठा पलटून घ्यायचा आहे. पराठा भाजत असताना वरच्या बाजूने थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे पराठ्याच्या कडा व्यवस्थित भाजल्या जातील. पराठा भाजताना आपल्याला तो जास्त कुरकुरीत होऊ द्यायचा नाही, त्यासाठी मीडियम टू हाय फ्लेमवर पराठा भाजून घ्यायचा. लो फ्लेमवर जर पराठा भाजला तर तो कुरकुरीत किंवा वातड होतो आणि मग अशा पराठ्याचा रोल व्यवस्थित करता येत नाही. दोन्हीही बाजूनी पराठा व्यवस्थित भाजलेला आहे. आता हा पराठा बाजूला काढून घेऊ आणि याच पद्धतीने राहिलेले पराठे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका वाटीमध्ये अंडी फोडून घेऊया. तर इथं मी 2 अंडी वापरलेली आहेत. पराठ्याच्या आकारानुसार तुम्ही अंडी कमी जास्त करू शकता. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. इथं मी फ्राय पॅन घेतलेला आहे. रोलसाठीचं ऑमलेट बनवताना शक्यतो असा फ्राय पॅन वापरा. यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. फ्राय पॅन नसेल तर खोलगट आकाराचा तवा वापरला तरीही चालेल, पण शक्यतो डोसा पॅन वापरू नका, कारण हा आकाराने मोठा असतो आणि यावरती ऑमलेट पटकन स्प्रेड होतं आणि यामुळे पराठ्यापेक्षा ऑमलेटचा आकार मोठा होतो. फेटून घेतलेली अंडी पॅनवर टाकल्यानंतर लगेच आपल्याला यावरती पराठा ठेवायचा आहे. हलक्या हाताने पराठा थोडासा दाबून घेऊ आणि कडेनं तेल सोडायचं आहे. ज्या आकाराचा पॅन तुमच्याकडे उपलब्ध आहे त्याच आकाराचा अंदाज घेऊन पराठा लाटायचा आहे, म्हणजे ऑमलेट पराठ्याच्या कडेपर्यंत लागलं जातं. गॅसची फ्लेम इथं मी मीडियम ठेवलेली आहे. पलटून घेऊया आणि तुम्ही बघू शकता पराठ्याला ऑमलेट व्यवस्थित कडेपर्यंत लागलं गेलेलं आहे. तर फ्राय केलेल्या भाज्या आपल्या थंड झालेल्या आहेत. यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. 1 टेबलस्पून लिंबाचा रस आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर पराठ्यावरती मेयोनीज आणि टोमॅटो सॉस टाकून सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. पराठ्याच्या मधोमध फ्राय करून घेतलेल्या भाज्या ठेवून घेऊ. यावरती थोडासा कच्चा कांदा, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि यानंतर यावरती आपल्याला थोडासा टोमॅटो सॉस आणि शेवटी चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये काकडी आणि गाजरसुद्धा वाढवू शकता. त्यानंतर दोन्ही हातांच्या मदतीने रोल तयार करून घेऊ आणि असा हा anda roll तयार आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत marathi annapurna delights अशाच नवनवीन रेसिपीज बघत रहा, बनवत रहा आणि खात रहा. धन्यवाद.